आम्ही गणपतीपुळ्याहून तिथून आलो आणि आता स्वयंपाकाचं काम चालू आहे.
हे खास माशांची मजा पाहून राहिले.
मित्रांनो नमस्कार, मी बाळू चौधरी आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता मी मुचकुंडी या नदीवर आम्ही उभे आहोत आणि ह्या ठिकाणी आम्ही एन्जॉय करतोय, बच्चे कंपनी आम्ही सर्व, कारण विस्तीर्ण असं मोठं पात्र आहे आणि आजूबाजूला एकदम हिरवीगार दाट जंगल आहे आणि पाण्याची संथ गतीने, म्हणजे पाणी अजिबात वाहत नाही आणि जबरदस्त मोठा असा पूल आहे. प्रत्येकजण सकाळची वेळ आहे आणि फोटो काढण्यामध्ये मशगूल झालेले आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर हे रत्नागिरीजवळ बघू शकता एक बंदर आहे. या ठिकाणी कितीतरी बोटी आहेत आणि काठावर कुंदार असं गाव आहे. आजूबाजूला नारळी, पोपळी, आंबा, फणस यांची झाडं आहेत, बागा आहेत. हे पुढे आल्यानंतर आम्ही या ठिकाणी एक सिरियलची शूटिंग चालू होती. मंडळी म्हणाली थांबूया आपण जरा शूटिंग बघूया. शूटिंग पाहिल्यानंतर ह्या समुद्र किनाऱ्यावर मनसोक्त असे मुलं खेळले, भरपूर फोटो शूट केले आणि त्याची मजा तुम्ही पण बघू शकता.
मित्रांनो, इथं खेकड खूप आहेत इथं.
सुंदर अशा सागराच्या लाटा मनमोहक दिसत आहेत, मनाला भुरळ घालत आहेत. फेसाळलेल्या लाटा लांबून दूरवरून येतात आणि काठावर आदळून नष्ट होत असतात.
आणि ही सकाळचे 9, 9:30ची वेळ आहे. सगळीकडे धुंद पसरलेली आहे आणि असं हे वातावरण अतिशय सुंदर मनाला भुरळ घालत आहे. पहा कसा आहे लाटा कसा येतो, सुंदर सुंदर. काठावर येऊन लाटा फुटतायत. समोर बघा शूटिंग चालू होती आणि त्यांनी आम्हाला मनाई केली की फोटो वगैरे अजिबात काढू नका, त्यामुळे आम्ही त्याचं पालन केलं आणि पुढे निघालो. पहा हे आंबे रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी खूप सारे आंबे आपल्याला पाहायला मिळतात. त्याला मोहर आलेला आहे, मोहर बसून आंबे पण लागलेले आहेत. जिकडे बघावं तिकडे आंबा, फणस, नारळीच्या बागा, सुंदर असा कोकण,
आंब्याच्या बागा.
मनाला भुरळ घालणारा कोकण. जरूर एकदा भेट द्या. कोकणी माणूस हा शहाळासारखा, परत आदरातिथ्य करण्यात तत्पर असणारा असा हा माणूस आहे. आम्ही गणपतीपुळे येथे गेलो होतो, पण खूप सारी गर्दी होती आणि त्यामुळं दर्शनही झालं नाही. आम्ही दर्शन केलं नाही आणि परत फिरालो आणि पुढे
सिगल सिगल
पुढच्या प्रवासाला लागलो.
सिगल.
बघू शकताय नारळी, पोफळी, सुपारी, फणस यांची झाडं आहेत.
आणि दुपारी जवळ 2 वाजले होते. आम्हाला भुका लागल्या होत्या.
पहा, ही लगबग, दुपारचं स्वयंपाक चालू आहे.
आमच्याकडं सगळं साहित्य होतं. आणि मग ह्या ठिकाणी एक ऐसपैस जागा पाहिली आणि आम्ही स्वयंपाकाचा बेत केला.
हे आम्ही
बघू शकता की आम्ही तिकडूनच मासे आणले होते आणि मासे बनवण्यासाठी आमचे खास डॉक्टर साहेब रेल्वेने पुढे धावले, सरसावले आणि ह्या ठिकाणी भात आणि बाजरीच्या भाकरीचा बेत तयार केला.
ही भाजी आणि कांदा, एकदम निसर्गामध्ये स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये स्वयंपाक करून
समोरच रत्नागिरी
आम्ही यथेच्छ जेवण केलं आणि थोडीशी विश्रांती घेतली.
प्रसिद्ध विटा खास खोदून काढल्या जातात, त्याचा तिथं खाण आहे. जमलं तर थोड्या वेळाने तिथं जाऊन दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे ह्या जमिनीतून खडक असतो, जांभा खडक, तो कापून त्याच्या मापाच्या विटा काढल्या जातात.
आमच्या ग्रुपमध्ये कांबळी साहेब आणि महाले साहेब हे अतिशय तत्पर माणसं होती.
इकडे खास भाकरी करण्यासाठी
त्यांच्या ताईसुद्धा खूप तत्पर होत्या आणि त्यांनी लगेच कोणी भात टाकून दिला, कोणी पीठ मळलं, कोणी
सगळ्यांची लगबग लगबग चालू आहे, कारण वेळ झालेला आहे. आता किती वाजले?
भाकरीची तयारी सुरुवात केली. आमच्याकडं सगळं साहित्य होतं.
2 वाजले. आता 2 वाजेला आम्ही गणपतीपुळ्याहून इकडे थांबलो आणि आता स्वयंपाकाचं काम चालू आहे.
3 गाड्या होत्या, त्यामुळं तांदूळ, तेल, मीठ, मिरची, मसाला, हळद, पीठ सगळं काही. मग आमचे डॉक्टर साहेब चाललंय त्यांचं कुकिंग, फिश कुकिंग. आमच्या डॉक्टरांना कोकण खूप आवडतं. वर्षातून 2-3 वेळेस तरी ते कोकणात जातात आणि 1-2 दिवस राहून परत आपल्या कामाला सुरुवात करतात. ह्या महालेताई पहा, बाजरीच्या भाकरी करण्यात तरबेज एकदम. त्यांना अमुक पाहिजे ढमुक पाहिजे असं काही नाही. जे साहित्य असेल त्याच्यात काम सुरू करतात आणि भाकरी थापायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यांच्या जोडीला आमच्या प्रभाताई, म्हणजे झटपट जवळजवळ एका तासामध्ये आमचा स्वयंपाक उरकला आणि लगेच म्हणजे 3-1 वाजेपर्यंत आम्ही सगळी जेवायची पंगत ह्या ठिकाणी आम्ही बसलो आणि विश्रांती घेतल्यानंतर पुढे हर्णे बंदराकडे आम्ही निघालो. मुक्काम केल्यानंतर सकाळी सकाळी आम्ही फिश मार्केटला जाण्याचा बेत आखला. तर बघू शकताय आपण आता चाललोय हर्णे बंदराच्या त्या ठिकाणी फिश मार्केटला. तर त्या ठिकाणी बघूया कोणकोणते मासे आहेत, काय आहेत, कसे आहेत, प्रत्यक्ष आपण पाहूया. चला तर मित्रांनो, हे आहे हर्णे बंदरावरील
मासे आहे ना,
फिश मार्केट. या ठिकाणी नुकत्याच बोटी मासेमारी करून काठाला उभे आहेत आणि यांची पर्यटक मंडळी सगळे मासे पाहण्यासाठी तयार होऊन आलेले आहेत.
गोव्याला 100 रुपये काय हो? रत्नागिरीला 100 रुपये येतात काजू. कसे हसले ना, आम्हाला माहित होता ना.
बघा हे फिश मार्केट, इथं किलोवर मिळत नाही, वाटेच असतात.
machhi Market आहे हे इथलं. सकाळी सकाळी बोटीमधून मासे येतात आणि परत इथल्या इथं हे विक्रीसाठी अवेलेबल आहे.
पहा टोपल्या वाट्या त्यांच्यावर ते मासे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मित्रांनो, जे खात आहे खात नाही त्यांनी जरूर हे स्किप करावं, परंतु आम्हाला भावलं त्यामुळे तुम्हाला पण दाखवतो, कारण आपल्याला अशा प्रकारचं मार्केट पाहायला भेटत नाही. बघा हे वाट्यावर, आणि वाट्यांची किंमत सांगायची 1000 रुपये आणि द्यायची घ्यायची किती, 400-500 रुपयाला.
हां,
म्हणजे अशा प्रकारे बार्गेनिंग करावी लागते. बार्गेनिंग केली तर तुम्हाला मासे परवडतील.
ते मासे आणतात पहा कसे.
पण आपण काय एक दिवस जातो आणि आपल्याला ते माहीत नसतं आणि त्यामुळं मग आपण देऊन टाकतो.
बाजार हजारला वाटा, सुरमई, बांगडा असले.
तर ह्या ठिकाणी बघा वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला मासे पाहायला भेटले, कोणती छोटी मोठी.
सुरमई आहे का?
नाही का बांगडा 500 रुपयाचा मास. कितीला मावशी?
आम्हाला काही घ्यायचे नव्हते, पण तरी आमच्या डॉक्टरांनी घेतले.
दोन्ही. सुरमई, सुरमई आहे.
अर्धा तास चक्कर मारल्यानंतर आम्ही सहज गेलो तर त्या ठिकाणी सुकी मछली म्हणजे बोंबील, त्याच्यानंतर मावरा, त्याच्यानंतर एक छोटा त्याला म्हणतात कोकिला आम्ही घेतले त्याला, तो पण बघा तो घेतलेला आहे.
हे खास माशांची मजा पाहून राहिली. काय?
बकेट अशीच किंमत करायची ते जे वाटी असेल ते. आणि समोर बघा बगळे आणि मासे खाणारे पक्षी काही शिल्लक आहे का ते शोधायच्या मागं लागले. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बोटी उभे आहेत, बघू शकता आपण. सकाळची वेळ आहे, एवढे मासेमारी करून ते आलेले आहेत. मार्केट, खास मार्केट. आणि हा जो आहे हा किल्ला आहे, हर्णे बंदराजवळचा किल्ला आहे छोटासा. आम्ही काही तिथे गेलो नाही. बघा सकाळी सकाळी बाजार भरतो एकदम हिट. आणि व्यापारी, त्याच्यानंतर लोक, पर्यटक सहज येतात आणि मासे घेऊन जातात, आस्वाद घेतात माशांचा. त्यानंतर आम्ही थोडीशी राईड मारली. बघू शकता मोठा समुद्र किनारा आहे. त्या ठिकाणी एक हौशी पर्यटक सहज गाड्यांची, कारण त्या ठिकाणी सपाट आहे पूर्ण भाग आणि राईड मारण्यात मजा येते. ते साधारण 2-1 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर लांबीचा हा समुद्र किनारा आहे तिथं जवळच हरणी बंदरापासून.
आवळा
तर त्याची आम्ही म्हणजे हे गेलेलो आहोत आम्ही खास.
डॉल्फिन सफारी हे ठिकाण आहे. डॉल्फिन सफारीला आम्ही आता जाणार आहोत. तर आम्हाला त्या ठिकाणी डॉल्फिन पाहायला भेटले. साधारण समुद्रामध्ये एक साधारण 3-3.5 किलोमीटरवर आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी आम्हाला ते डॉल्फिन पाहायला मिळाले. नाही. आम्ही डॉल्फिन सफारीसाठी एक बोट, स्पीड मशीन बोट, त्याच्या पाठीमागं मशीन असते, ती बोट घेतली. तिची वाट पाहण्यासाठी आम्ही इथं थांबलो होतो. मुलांनी यथेचित आनंद घेतला आणि त्या बोटमध्ये बसून आम्ही डॉल्फिन सफारीसाठी निघालो.
खाली बसा, मयूरला खाली घ्या. आहे त्यांना सांगा आता वॉर्निंग द्या, त्यांना वॉर्निंग द्या, वॉर्निंग देऊन टाका. हे आहे आधी.
दूरवर समुद्र पसरलेला, समुद्राचा आस्वाद घेत आम्ही पुढे निघालो आणि ह्या ठिकाणी आम्हाला एक साधारण अर्धा पाऊण तासाची राईड केल्यानंतर आम्हाला हे डॉल्फिन दिसले. लांब होते जरा, त्याच्यामुळे त्याची एकदम पुसटशी अशी छवी आलेली आहे. खूप प्रयत्न केला पण जरा वातावरणही धूसर होतं, त्यामुळं कॅमेऱ्यात व्यवस्थित असे सापडले नाही, पण तरीही आम्हाला हे डॉल्फिन पाहायला भेटले.
दुपारची वेळ होती, त्यावेळेस सहसा ते दिसत नाहीत. सकाळी सकाळी आपणास पाहायला भेटते. या ठिकाणी आम्हाला एकदम आमच्या बोटीजवळ पहा हे दिसले दोन डॉल्फिन. आणि या ठिकाणी पाहिल्यानंतर आम्ही परत किनाऱ्याकडे निघालो. तर मित्रांनो, अशा प्रकारची डॉल्फिन सफारी झाली. त्याच्यानंतरचा पुढचा भाग आहे, आम्ही रायगडावर जाणार आहोत. तर आमच्याबरोबर थांबा, रायगडाचं दर्शन घेऊया. आणि व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्या ठिकाणी मुलांनी समुद्रामध्ये यथेच्छ असं स्नानाचा आनंद घेतला. मोठी मंडळीसुद्धा त्यांनीसुद्धा आंघोळी केली आणि पुढे आम्ही रायगडाकडं प्रस्थान करत आहोत. धन्यवाद.